नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast, आवाज बुलढाण्याचा. आज आपण चिखली नगर परिषदेसमोर उभा आहे. चिखली नगर परिषदेसमोर सुरेश भगवान जाधव, राहणार पुंडलिक नगर, यांनी चिखली नगर परिषदेमध्ये उपोषणाचा अर्ज टाकलेला आहे आणि यांचं चिखली नगर परिषदेसमोर उपोषण चालू आहे. आता हे उपोषण कशाबद्दल चालू आहे, काय चालू आहे, हे आपण सुरेश भाऊ यांना थोडे विचारू. परंतु मित्रांनो, सुरेश भाऊचं उपोषण हे दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस या तारखेपासून चालू आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, आपण बघू शकता. आणि अजून पण त्यांना भेटण्याकरता कोणताही शासकीय अधिकारी किंवा शासकीय कर्मचारी आलेले नाही. त्यांची प्रकृती थोडी आता खालावत आहे, तरी आपण अधिक माहिती थोडी सुरेश भाऊकडून घेऊ. जर त्यांना बोलता आलं तर या उपोषणाबद्दल अधिक माहिती त्यांच्याकडून घेऊ. सुरेश भाऊ नमस्कार, आम्हाला थोडं सांगा की आपण हे उपोषण कशा करता केलं?
हे चिखली ते शिंदी हराळी हा जुना शेतरस्ता आहे आणि शेतरस्त्याची रुंदी तेहतीस फूट आहे, परंतु हा शेतरस्ता आता फक्त दहा फूट लोकांनी ठेवलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेने या शेतरस्त्यावर घरकुल दिलेलं आहे. मला हे विचारायचं आहे की बुवा जो आमचा रस्ता होता हा रस्ता आता आम्हाला राहिलेला नाही आहे. आम्ही सोडलेला पाच फूट आणि जो शासकीय शेतरस्ता होता जुना तो तेहतीस फूट हा पूर्ण गायब झालेला आहे. आणि शासनानं घरकुल इथं कोणत्या आधारावर दिलं हे मला शासनाला विचारायचं आहे. जो
सुरेश भाऊ, तुमच्या उपोषणाचा आज कितवा दिवस आहे?
माझ्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि मी तीन दिवस पाणीसुद्धा पिलेलं नाही आहे.
तर सुरेश भाऊ, तुम्हाला तुमच्या या उपोषण मंडपाला भेट देण्याकरता कोणतेही सरकारी अधिकारी, कर्मचारी किंवा नगर परिषदेचे शिवसाहेब आले का?
नाही, अद्याप कोणी आलेलं नाही आहे. शिव पण आलेलं नाही आणि कोणीच आलेलं नाही.
सुरेश भाऊ, आम्हाला एक प्रश्न सांगा, या उपोषणापासून तुमचा स्वतःचा काही वैयक्तिक फायदा आहे का?
नाही, माझा वैयक्तिक काहीच फायदा नाही आहे. मी फक्त जनतेसाठी रोड व्हावा, जो रोड आहे तेहतीस फूट आणि आम्ही सोडलेलं पाच फूट, असं चाळीस फूट पूर्ण रोड व्हावा यासाठी लढत आहे.
तर मित्रांनो, आपण ऐक आपण सुरेश भाऊ जाधव यांच्या तोंडाने ऐकलं की त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचं हे जे उपोषण आहे, या उपोषणामध्ये त्यांचा स्वतःचा वैयक्तिक असा कसल्याही प्रकारचा फायदा नाही आहे. यामध्ये फायदा ते फक्त जनतेच्या हिताकरता आणि जनतेला रस्त्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता सुरेश भाऊ जाधव चिखली नगर परिषदेसमोर उपोषणात बसलेला आहे. आपण बघू शकता मित्रांनो. तर आता इथे आपले काही दुसरे नागरिक पण आहे, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊ. भाऊ, आपका नाम क्या है?
सैयद नईम.
आप कहाँ रहते?
यहाँ पर रहते नगर पालिका के पास.
तो ये उपोषण यहाँ कितने दिन से चालू है?
तीन दिन से है.
भाऊ, यहाँ इनको मिलने को कोई अधिकारी कर्मचारी आहे क्या?
नहीं, कोई भी नहीं आया. पैंसठ घंटे हो गए उनको.
बघा मित्रांनो, जनतेचं असं म्हणणं आहे, सुरेश भाऊ जाधव यांना उपोषण करून पासष्ट घंटे झालेले आहे, त्यांनी अजून पाणी सुद्धा पिलेलं नाही आणि कोणतीही सरकारी अधिकारी कर्मचारी त्यांना आजपर्यंत भेटायला आलेले नाही, असे आपण बघू शकता. सर, आपल्या चिखली नगर परिषदेसमोर सुरेश भगवान जाधव दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीसपासून उपोषणाला बसलेले आहे, त्याबद्दल आपली प्रति- प्रतिक्रिया सांगा.
एक मिनिट, आपल्याला कोणाशी बोलायचं? शिवसाहेबांशी बोलायचं.
साहेबाचं ऑफिस कोणत्या ठिकाणी आहे?
आले नाही अजून.
चालू. बघा मित्रांनो, आपण शिवसाहेबांना भेटण्याकरता चिखली नगर परिषदेमध्ये आलेलो आहोत. तर आपण बघू शकता, या इकडे. बघा मित्रांनो, आपण अ, चिखली नगर परिषदेमध्ये आलेलो आहोत आणि सुरेश भगवान जाधव हे तीन दिवसापासून चिखली नगर परिषदेसमोर उपोषणाला बसलेले आहे. तरी नगर परिषदेचे शिवसाहेब माननीय डॉक्टर श्री अजय कुरवाडे, प्रशासक तथा मुख्य अधिकारी, नगर परिषद चिखली, हे अजूनपर्यंत सुद्धा नगर परिषदेमध्ये दाखल झालेले नाही आणि या उपोषणाची त्यांनी कसल्याही प्रकारची आजपर्यंत दखल घेतलेली नाही. तर आपण हे पूर्ण बघू शकता मित्रांनो. बघा, या ऑफिसला अजून पण लॉकच आहे, साहेब अजून पण गैरहजर आहे मित्रांनो. तर तर मित्रांनो, आपण बघू शकता, अशा प्रकारे सुरेश भाऊ जाधव यांच्या उपोषणाला पासष्ट घंटे पूर्ण झालेले आहे. त्यांनी पाणीसुद्धा घेतलेलं नाही आणि चिखली नगर परिषदेने त्यांची कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही तथा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुद्धा नगर परिषदेमध्ये हजर नाही आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि Buldhana superfast news या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.